नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. 6 वर्षाच्या चिमुकल्याचा खून व आजोबाची आपल्या राहत्या घरी आत्महत्या, दिघडी येथील घटना. उमरखेड तालुक्यापासून 25 किलोमीटर दूर असलेल्या दिघडी या गावात काल दुपारच्या सुमारास 6 वर्षीय गौरव गजानन शिंदे याचा अज्ञाताने खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली व त्यानंतर 9 जून रोजी सकाळी 6 वाजता मुलाच्या आजोबांनी फाशी घेऊन आत्महत्या केल्याने उमरखेड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. चिमुकल्याचा रहस्यमय मृत्यू व त्यानंतर त्याच्या आजोबाच्या आत्महत्येचे अनेक प्रश्न उपस्थित केले असून त्यावेळी घरातील 2 व्यक्ती गमावल्याने शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. सदर प्रकरणात उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दिघडी येथे नेहमीप्रमाणे आई सकाळी चिमुकल्या गौरवला घरी ठेवून मजुरीला गेली. सायंकाळी आई परत आली तेव्हा तिला आपल्या काळजाचा तुकडा घरी दिसला नाही. बाळ घरात नसल्याने लक्षात येताच आईचे मन कासावीस झाले. मुलगा कुठे गेला याचा शोध तिने शेजाऱ्या पाजाऱ्याकडे घेतला, मात्र मुलगा कुठेही सापडला नाही. गावात चिमुकला गौरव दिसत नसल्याने हुरहुर वाढली व गावकऱ्यांनी शोधाशोध केली तेव्हा गावाला लागून असलेल्या एका ऊसाच्या शेतात गौरवचा मृतदेह ऊसाच्या पालापाचोळ्याने झाकून ठेवल्याचे दिसून आले. चिमुकल्याचा मृतदेह आढळून आल्याचे कळताच आईने एकच हंबरडा फोडला. निरागस मुलाला ऊसाच्या शेतात कुणी आणले व त्यांचा जीव कशासाठी घेतला असे अनेक प्रश्नांनी माऊलीच्या मनात काहूर उठले. चिमुकल्याच्या मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह उमरखेड येथे शवविच्छेदनासाठी आणला. तेव्हा गौरवचे आजोबा अवधूत राजाराम शिंदे, वय वर्ष 60, राहणार दिघडी हे सुद्धा सोबत होते. पण रात्री उशीर होणार असल्याने ते रात्री घरी गेले असता त्या स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन त्यांनी सुद्धा आत्महत्या केल्याचे सकाळी उघडकीस आल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहेत. मुलाच्या आजोबाच्या आत्महत्येचे कारण अद्याप कळू शकले नाही. तसेच गौरव गजानन शिंदे यांचा खून कोणी व का केला आणि आजोबा अवधूत शिंदे यांनी आत्महत्या का केली याचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम.